नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत की तुमच्या घरातील वास्तुदोष तुम्ही कसा ओळखाल. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत की तुमच्या घरातील वास्तुदोष ओळखा आणि त्यावर हे प्रभावी उपाय नक्की करा. घरातील वास्तुदोष. घरातील वातावरण जर शांत असेल तर प्रत्येक कामात मन लागतं, पण काही वेळा आपल्या घरात अशांतता वाटते, पैशांची कमी जाणवू लागते किंवा घरातील व्यक्तींना अचानक तब्येतीच्या तक्रारी जाणवू लागतात. अशा वेळेस बहुतेक मंडळी आपल्या नशिबाला दोष देत असतात, पण त्याचा आपल्या राहत्या घराकडे मात्र लक्ष नाही, कारण दोष हा घरातसुद्धा असू शकतो. घरातील वास्तुपुरुष जर शांत नसेल किंवा वास्तूची रचना जर चुकलेली असेल तर घरात दोष उद्भवतात. त्यासाठी त्याचा मागील कारण समजून घेणंसुद्धा महत्त्वाचं असतं. म्हणून हा व्हिडिओ आपण आज यासाठी बनवलेला आहे की आपण वास्तुदोष म्हणजे काय, त्याची लक्षणं आणि उपाय काय याच्या संबंधी बघणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे वास्तुदोष म्हणजे काय, कोणत्या प्रकारच्या लक्षणावरून घरात वास्तुदोष आहे हे ओळखता येतं. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक जागेत एक विशिष्ट ऊर्जा असते. जेव्हा या ऊर्जेचा समतोल बिघडतो तेव्हा त्याला वास्तुदोष म्हणतात. अनेकदा आपल्या घरात काही गोष्टी अशा घडतात ज्या नकारात्मकतेचे संकेत देतात आणि यामागे वास्तुदोष असू शकतो. वास्तुदोष म्हणजे काय? वास्तुदोष म्हणजे घराच्या किंवा वास्तूच्या रचनेत, दिशेत किंवा मांडणीत काहीतरी असमतोल असणं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचा परिणाम कुटुंबातील सदस्यांच्या जीवनावर होतो. कोणत्या प्रकारच्या लक्षणांवरून तुमच्या घरात वास्तुदोष आहे हे ओळखता येतं? क्षुल्लक कारणांवरून सतत भांडणं. घरात अगदी लहान सहान गोष्टींवरून लोकांमध्ये वाद होणं, जेवतानासुद्धा कटकट होणं हे नकारात्मक ऊर्जेचं लक्षण असू शकतं. शारीरिक आणि मानसिक कष्टानंतरही झोप न लागणं. घरात अशांती आणि तणावाचे वातावरण असल्यास शांत झोप लागणं कठीण होतं. घरातील वास्तू वारंवार तुटणे किंवा खराब होणे. अचानक घराचे दरवाजे, कडी कोंडे तुटणे हे अशुभ मानले जाते आणि स्त्रियांसाठी त्रासदायक ठरू शकते. नवीन घराच्या बांधकामात किंवा प्रवेशानंतर अशुभ घटना. नवीन घरात घुबड थिरणे, शिरणे, मधमाशांनी पोळे करणे, कबुतराने घरटे करणे किंवा एखाद्या व्यक्तीचा अपमृत्यू होणं हे वास्तुदोषाचे संकेत असू शकतात. घरातील एखादी खोली कायमस्वरूपी बंद असणे. घरातील एखादी खोली दीर्घकाळ बंद असेल तर तिथे नकारात्मक ऊर्जा आणि अदृश्य शक्तींचा वावर वाढू शकतो. त्यामुळे घरातील सगळ्या खोल्यांमध्ये माणसांचा वावर असणं आवश्यक आहे. घरात उपद्रवी प्राणी आणि कीटकांचा वापर वाढणे. बंद असलेल्या खोल्यांमध्ये पाली, चिमण्या, मांजरी, कोळीष्टके यांचा वावर वाढतो, जे नकारात्मकतेचे प्रतीक असू शकतात. तोडफोड करणे हा वास्तुदोषावरचा योग्य उपाय आहे का? नसेल तर का? तर नाही, तोडफोड करणं हा वास्तुदोषावरचा योग्य उपाय नाही. याचं मुख्य कारण वास्तुशास्त्राचे अज्ञान. अनेकदा लोक वास्तुशास्त्राचे योग्य ज्ञान न घेता केवळ ऐकीव माहिती किंवा अंदाजानुसार घरामध्ये तोडफोड करतात. यामुळे वास्तुदोष कमी होण्याऐवजी वाढू शकतो आणि नवीन वास्तुदोष निर्माण होऊ शकतात, ज्याला वास्तुभंग असे म्हणतात. नकारात्मक ऊर्जेचा नाश नाही. तोडफोड केल्याने घराच्या भौतिक रचनेत बदल होतो, पण नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी विशिष्ट धार्मिक विधी, शुद्धीकरण प्रक्रिया आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारे उपाय करणे आवश्यक असतं. आर्थिक किंवा शारीरिक त्रास. तोडफोड करणे हे खर्चिक आणि त्रासदायक असू शकते. अनेकदा तात्पुरत्या उपायांमुळे अधिक नुकसान होण्याची शक्यता असते. मानसिक परिणाम. घरात सतत तोडफोड आणि बदल केल्याने घरातील लोकांची मानसिक शांतता भंग पावते आणि तणाव वाढू शकतो. त्याऐवजी वास्तुदोषावर योग्य उपाय शोधण्यासाठी वास्तुशास्त्रज्ञांचा सल्ला घेणं, घरात सकारात्मक ऊर्जा वाढवणारे उपाय करणं, उदाहरणार्थ उदकशांती, यज्ञ, योग्य दिशेला फर्निचरची मांडणी आणि नियमित स्वच्छता आणि सकारात्मक वातावरण राखणं अशी प्रभावी ठरते. तर पहिली गोष्ट काय, तर उदक शांती म्हणजे काय, ती घरात कधी आणि का करावी? उदक शांती हा एक धार्मिक विधी आहे. उदक म्हणजे पाणी आणि शांती म्हणजे शांतता. या विधीमध्ये पाण्याला मंत्रोच्चाराने पवित्र आणि शुद्ध केलं जातं. विविध वैदिक मंत्राचे प पठण करून आणि विशिष्ट धार्मिक प्रक्रिया करून पाण्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि शांतता आणली जाते. यानंतर हे पवित्र पाणी म्हणजेच जल घरामध्ये आणि घराच्या आसपास शिंपडले जाते. उदक शांती घरात कधी आणि का करावे? उदक शांती घरात घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी करावे. जेव्हा घरात वातावरण नकारात्मक वातावरण जाणवतं, सतत भांडणं होतात, ताणतणाव असतो किंवा कोणत्याही गोष्टी व्यवस्थित पार पडत नाहीत, तेव्हा उदक शांती केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मकता येते. घरात शांतता आणि सलोखा निर्माण करण्यासाठी उदक शांतीमुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम, सलोखा आणि सामंजस्य वाढतं. आरोग्य सुधारण्यासाठी काही वेळा वास्तुदोषामुळे घरातील लोकांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. उदक शांती केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि आरोग्य सुधारण्यास मदत मिळते. नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी उदक शांती करणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात सकारात्मक आणि शुद्ध वातावरण तयार होतं. मोठ्या वास्तू बदलानंतर घरामध्ये मोठे बदल किंवा नूतनीकरण केल्यानंतर उदक शांती केल्याने निर्माण झालेला नकारात्मक दोष दूर होतो. विशिष्ट धार्मिक कार्यापूर्वी काही महत्त्वाच्या धार्मिक कार्यापूर्वी घराची शुद्धी करण्यासाठी उदक शांती केली जाते. वार्षिक शुद्धीकरण म्हणून वर्षातून एकदा घरामध्ये उदक शांती करणं चांगलं मानलं जातं. यामुळे वर्षभर घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. अशुभ घटनांनंतर घरात कोणतीही अशुभ घटना घडल्यास तिची नकारात्मकता दूर करण्यासाठी उदक शांती केली जाते. थोडक्यात, जेव्हा घरात अशांता अशांती, नकारात्मकता किंवा आरोग्याच्या समस्या जाणवतात, तसेच नवीन सुरुवात करताना किंवा घराचे शुद्धीकरण करण्यासाठी उदक शांती करणं महत्त्वपूर्ण आहे. उदक शांती, वास्तुशांती आणि गृहशांती यामध्ये फरक काय आहे?
उदक शांती, वास्तुशांती आणि गृहशुद्धी या तीनही संकल्पना घराला शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा प्रदान करण्याच्या उद्देशाने केल्या जातात. पण त्यांच्यात काही महत्त्वाचे फरकसुद्धा आहेत. तर ते फरक बघूया. उदक शांतीचे हा एक विशिष्ट धार्मिक विधी आहे ज्यामध्ये पाण्याला मंत्रोच्चाराने पवित्र केलं जातं. उदक म्हणजे पाणी आणि शांती म्हणजे शांतता. या विधीद्वारे शुद्ध केलेलं पाणी घरात आसपास शिंपडलं जातं. याचा मुख्य उद्देश घरातील नकारात्मकता ऊर्जा दूर करणे, शांतता आणि सकारात्मकता आणणे आहे. हा विधी तुलनेत कमी वेळ घेणारा आणि विशिष्ट हेतूसाठी केला जातो, जसे की कुटुंबातील सदस्यांचे कल्याण, घरात शांतता, आरोग्य सुधारणे किंवा विशिष्ट कार्यापूर्वी शुद्धता करणे. वास्तुशांती हा एक अधिक व्यापक आणि विस्तृत विधी आहे. नवीन घर बांधल्यानंतर किंवा घरामध्ये मोठे बदल केल्यानंतर वास्तूतील दोषाचे निवारण करण्यासाठी आणि वास्तुपुरुषाला प्रसन्न करण्यासाठी हा विधी केला जातो. वास्तुशांतीमध्ये अनेक प्रकारचे धार्मिक विधी, मंत्रोच्चारण, हवन आणि पूजा यांचा समावेश असतो. याचा उद्देश केवळ नकारात्मक ऊर्जा दूर करणे नव्हे, तर वास्तूच्या नैसर्गिक ऊर्जेला संतुलित करणे आणि घरात मुख्य सुख, समृद्धी आणि आरोग्य नांदेल याची खात्री करणे हा असतो. वास्तुशांती ही सामान्यतः गृहप्रवेशापूर्वी किंवा त्यानंतर केली जाते आणि ती उदक शांतीपेक्षा अधिक वेळ घेणारी आणि विस्तृत प्रक्रिया आहे. गृहशुद्धी. गृहशुद्धी हा एक सामान्य शब्द आहे जो घराला नकारात्मक ऊर्जा आणि अशुद्धतेपासून मुक्त करण्याचा कोणत्याही प्रक्रियेसाठी वापरला जातो. उदक शांती आणि वास्तुशांती हे गृह गृहशुद्धीचेच प्रकार आहेत. गृहशुद्धीमध्ये साधे उपाय देखील समाविष्ट असू शकतात, जसं की घरात धूप करणे, विशिष्ट वनस्पतींचा वापर करणे, मिठाच्या पाण्याचे पोछे मारणे किंवा काही विशिष्ट मंत्रांचे उच्चारण करणे. याचा उद्देश घराला केवळ भौतिकरित्या नव्हे, तर आध्यात्मिक आणि मानसिकदृष्ट्या देखील शुद्ध करणं आहे. गृहशुद्धी नियमित अंतराने किंवा गरज वाटल्यास कधीही केली जाऊ शकते. घरातील दरवाजा किंवा कडी तुटल्यास त्याचा घरातील स्त्रियांवर कसा परिणाम होतो? वास्तुशास्त्रानुसार घरातील दरवाजा किंवा कडी तुटणे हे एक नकारात्मक चिन्ह मानलं जातं आणि याचा घरातील सदस्यांवर, विशेषतः स्त्रियांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यामागची काही संभाव्य कारणं आणि परिणाम मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं आहे ऊर्जा प्रवाहात अडथळा. घराचा दरवाजा हा केवळ ये जा येणाऱ्या जाणाऱ्यांचा करण्याचा मार्ग नसतो, तर तो सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा आत बाहेर जाण्याचा महत्त्वाचा मार्ग असतो. दरवाजा किंवा कडी तुटल्यास या ऊर्जेचा प्रवाह अडथळा निर्माण होतो, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा जमा होण्याची शक्यता वाढते. नात्यांवर परिणाम. तुटलेला दरवाजा घरातील सदस्यांच्या नात्यांमध्ये दुरावा निर्माण करू शकतो. विशेषतः स्त्रिया अधिक संवेदनशील असल्यामुळे त्यांना त्यां याचा मानसिक त्रास होऊ शकतो आणि कुटुंबातील संबंधांवर नकारात्मक परिणाम दिसू शकतो.
आरोग्यावर परिणाम. वास्तुशास्त्रानुसार घराची दिशा आणि दाराची स्थिती घरातील लोकांच्या आरोग्यावर परिणाम करते. तुटलेला दरवाजा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करू शकतो, ज्यामुळे घरातील स्त्रियांच्या आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. त्यांना अशक्तपणा किंवा मानसिक तणाव जाणवू शकतो. मानसिक अशांती. तुटलेला दरवाजा घरात नकारात्मक आणि विस्कळीत वातावरण निर्माण करतो, ज्यामुळे घरातील स्त्रियांची मानसिक शांतता भंग पावते. त्यांना चिडचिडेपणा, नैराश्य किंवा एकाग्रतेचा अभाव जाणवू शकतो. आर्थिक समस्या. काही वास्तुशास्त्रांच्या मते शास्त्रज्ञांच्या मते घराचा दरवाजा किंवा कडी तुटणे हे अधिक अडचणीचे संकेत देखील असू शकते. याचा अप्रत्यक्ष परिणाम घरातील स्त्रियांच्या जीवनावर होऊ शकतो. म्हणूनच घरातील दरवाजा किंवा कडी तुटल्यास त्याला तर लगेच दुरुस्त करणं महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास वास्तुशास्त्रज्ञांचा सल्ला घेऊन त्याचे योग्य निवारण करून उचित ठरतं, ज्यामुळे घरातील स्त्रिया आणि संपूर्ण कुटुंबावर त्याचे नकारात्मक परिणाम टाळता येतात. नवीन घरात प्रवेश करताना घुबड दिसणे, मधमाशांनी पोळं करणं किंवा कबुतराने घरटे करणे यांसारख्या घटना अशुभ मानल्या का जातात? तर होय, वास्तुशास्त्रानुसार नवीन घरात प्रवेश करताना घुबड दिसणे, मधमाशांनी पोळे करणे किंवा कबुतराने घरटे करणे यासारख्या घटना अशुभ मानल्या जातात. यामागील काही कारणे. घुबड. घुबड हे सहसा नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शकुनीचे प्रतीक मानले जाते. नवीन घरात त्याचा प्रवेश नकारात्मकता आणि अडचणी घेऊन येऊ शकतो असे मानलं जाते. त्यामुळे घरात अशांती आणि नकारात्मक प्रभाव वाढू शकतो. मधमाशांचे पोळे. घरात किंवा घराबाहेर मधमाशांनी पोळे करणे हे आर्थिक नुकसान आणि अडचणींचे संकेत मानले जाते. मधमाशा शांत आणि मेहनत मेहनती असल्या तरी त्यांचे घरात पोळे होणे हे वास्तूसाठी योग्य मानलं जात नाही आणि त्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. कबुतराचे घरटे. कबुतराला शांततेचे प्रतीक मानले जात असले तरी घरात कबुतराने घरटे करणे हे वास्तुशास्त्रानुसार अशुभ मानलं जातं. यामुळे घरात अशांती, नकारात्मक विचार आणि अडचणी वाढू शकतात. तसेच कबुतराची घाण आणि त्यामुळे होणारे रोग हे आरोग्यासाठीही हानिकारक असू शकतात. या घटना केवळ अंधश्रद्धा नाही, तर त्यांच्या घरातील वातावरणावर आणि मानसिकतेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो असं मानलं जातं. वास्तुपुरुषाची प्रतिमा कुठे आणि कशा प्रकारे पुरवावी? वास्तुशास्त्रानुसार वास्तुपुरुषाची प्रतिमा घराच्या सभोवतालच्या जागेत पुरू नये. ती मुख्य वास्तूच्या आतमध्ये म्हणजेच आपल्या मुख्य घराच्या आतल्या बाजूला पुरवावी लागते. पुरवण्याची योग्य दिशा आणि स्थिती. वास्तुपुरुषाची प्रतिमा मुख्य वास्तूच्या आग्नेय कोपऱ्यात पुरवावी. पुरवताना ती पालथ्या स्थितीमध्ये ठेवावी. याचं महत्त्व असं मानलं जातं की वास्तुपुरुषाची प्रतिमा आग्नेय कोपऱ्यात पालथ्या स्थितीत पुरवल्याने वास्तूतील ऊर्जा संतुलित राहते आणि नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी होतो. यासोबत काय करावं? जेव्हा जेव्हा घरात काही सणवार, उत्सव किंवा समारंभ असतील तेव्हा त्या ठिकाणी हळदी कुंकू आणि नैवेद्य दाखवावा आणि वास्तुपुरुष प्रसन्न राहतात आणि आपल्या वास्तूची भरभराट होते असं मानलं जातं.
तर घरात अशांती वास्तुदोषामुळे असू शकते, पण तोडफोड उपाय नाही. उदकशांती, वास्तुशांती व गृहशांती योग्य उपाय आहेत. दरवाजा तुटणे किंवा नवीन घरातील अशुभ संकेत नकारात्मकता आणू शकतात. वास्तुपुरुषाची योग्य स्थापना व शुभ कार्यासाठी योग्य वेळ महत्त्वाची आहे. विचारपूर्वक उपाय केल्यास घरात सुख शांती नक्कीच नांदते. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्याही घरात जर काही वास्तुदोष असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या कामी येईल. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा. धन्यवाद.